नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या Patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या आपल्याला येत असतात, अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसला, जर कुणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही आपल्या जर समस्या सुटत नसतील ना, तर एकदा तुम्ही फक्त एकदा प्रदोष व्रत करायला सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या समस्या कशा लवकरात लवकर सुटतात ते. तर हा प्रदोष व्रत कसं करायचं हे व्रत आणि या व्रताची सुरुवात कधीपासून करायची, तसंच या व्रताचे पूजा महत्त्व आणि फलश्रुती हे सर्व आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे की सोमवारचा दिवस हा भगवान शंकरांचा दिवस आपण मानतो आणि या दिवशी जो कोणीही शंकराची मनापासून आराधना करतो ना, त्याला त्याच्या मनासारख्या सर्व गोष्टी प्राप्त होतात. शंकर भगवान आपल्या भक्तांसाठी लवकर प्रसन्न होतात, म्हणून त्यांना भोलेनाथ सुद्धा म्हटलं जातं बघा. शंकर नेहमी आपल्या भक्तांवर आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि त्यात तुम्हाला जर दुःख आणि संकटांनी घेरलं असेल ना, तर सोमवारी शंकराची पूजा करायला तुम्ही विसरू नका. तर मैत्रिणींनो, आता हे प्रदोष व्रत जे आहे, भौमप्रदोष व्रत, हे व्रत भगवान शिवशंकराचं पूजनाचं व्रत आहे आणि हे व्रत कलियुगामध्ये अतिशय मंगलमय आणि भगवान शिवाची कृपा प्रदान करणारं असं हे व्रत आहे. तर हे व्रत आज मंगळवार नऊ जानेवारी या दिवशी आहे. तर या दिवशी हे व्रत तुम्हाला करायचं आहे. हे व्रत कोण करू शकतं? स्त्रिया अथवा पुरुष हे व्रत दोघेही करू शकतात. स्वकल्याणासाठी स्त्रिया किंवा पुरुष कोणीही हे व्रत करू शकतं. आता प्रदोष व्रत केल्यानं काय होतं, तर आपले सारे विविध जे काही दोष असतील ना, ते सर्व दोष नाहीसे होतात आणि प्रत्येक वारी वेगवेगळ्या वारी प्रदोष व्रत येत असतं. तर त्याचं महत्त्व काय आहे ते अगोदर सांगते आणि त्याचे लाभ काय आहेत ते सांगते आणि त्याच्यानंतर हे व्रत कसं करावं याचा विधीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. तर रविवारी जर प्रदोष व्रत आलं ना, तर त्या ते केल्यामुळं काय होतं, तर आपलं शरीर निरोगी राहतं आणि सूर्यासारखं तेज आपल्याला प्राप्त होतं. जर प्रदोष व्रत सोमवारी आलं तर सोमवारी जर जर आपण प्रदोष व्रत केला ना, तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसंच आपल्याला जो काही पितृदोषाचा त्रास असेल तोही कमी होतो आणि आजार पण येत नाही आणि दीर्घायु दीर्घ आरोग्य आपल्याला लाभतं.
तसंच आता या नऊ जानेवारीला म्हणजेच मंगळवारी जो आलेला आहे प्रदोष व्रत, या मंगळवारच्या दिवशी जर आपण प्रदोष व्रत केलं ना तर आपणास रोगांपासून मुक्ती मिळते. तसंच आपलं स्वस्थ आणि चांगलं राहतं. आपलं जे काही कर्ज आहे ते ऋणमुक्त आपण होतो, तसंच कर्ज राहत नाही. आणि पार्वती मातेने भगवान शंकर यांना हाच पती मिळावा म्हणून हे भौमप्रदोष व्रत या उपवास केला होता बघा. म्हणून कुमारिका सुद्धा हा व्रत हे व्रत करू शकतात. ज्यांना आपल्या पसंतीचा नवरा हवा असेल अशा व्यक्तीने, पती हवा असेल अशा मुलींनी, कुमारिकांनी हे व्रत करायला नक्कीच हवं. त्याच्यानंतर बुधवारी जर प्रदोष व्रत केलं तर काय होतं, तर आपलं कार्य जे काही आपण कार्य घेतलं असेल हाती त्या कार्यामध्ये सिद्धी येते, सिद्ध होतं ते कार्य आणि ते पूर्ण होतं. त्याच्यानंतर गुरुवारी जर प्रदोष व्रत आलं तर गुरुवारी काय होतं, आपल्या शत्रूंचा नाश होतो हे व्रत केल्यामुळे. शुक्रवारी प्रदोष व्रत केल्यामुळे सौभाग्याची वृद्धी होते. शनिवारी जर प्रदोष व्रत तुम्ही केलं तर तुम्हाला पुत्रप्राप्ती होते बघा. कारण साक्षात श्री दत्तप्रभू श्रीपाद वल्लभ श्री वल्लभ यांचा अवतार याच व्रत व्रतांच्या पुण्याने झाला होता. म्हणून शनिवारी जर प्रदोष व्रत आलं आणि त्या दिवशी तुम्ही पुत्रप्राप्तीसाठी नक्की हे व्रत करायला हवं. तर या व्रताने स्वर्गीय सुख मिळेल. आणि श्रीसुत ऋषींनी सनकादी ऋषींना असं सांगितलं होतं की प्रदोष व्रताने मनुष्याचे सर्व प्रकारचे कष्ट दूर होऊन पापांपासून मुक्ती मिळते आणि हे व्रत अति कल्याणकारी आहे आणि या व्रताच्या प्रभावाने शुभ आणि इष्ट गोष्टींची प्राप्ती होते. आता हा हे व्रत कसं करायचं ते पाहूया, या व्रताची विधी पाहूया. तर हे व्रत प्रत्येक पक्षातील त्रयोदशीला प्रदोष व्रत येतं बघा. सूर्यास्ताच्या अगोदरची पंचेचाळीस मिनिटं आणि नंतरची पंचेचाळीस मिनिटं म्हणजे प्रदोष काळ होय. तर तुम्ही लक्षात घ्या की हा ही व्रत जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा त्याचं टायमिंग, वेळ कोणत्या वेळेला हे व्रत करायचं. आपण दिवसभर उपवास करायचा, पण सूर्यास्ताच्या अगोदर पंचेचाळीस मिनिटं आणि नंतर पंचेचाळीस मिनिटं या काळामध्ये आपण या पूजेला सुरुवात करायची. तर या व्रतामध्ये भगवान श्री संक शंकरांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये व्रतस्थ व्यक्तीने निर्जल राहायचं असतं, उपवास करून व्रत करायचा असतो, उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रातःकाळी आपण स्नान करून भगवान श्री शंकरांच्या पिंडीवर नित्यसेवा ग्रंथातील रुद्र किंवा शिवमहिम्न स्तोत्र वाचून अभिषेक करायचा. आता आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पिंड असते, तर काय करायचं, त्या दिवशी आपण एका पाटावरती किंवा चौरंगावरती शिवलिंग ठेवायचं, त्याच्या त्याला अभिषेक घालायचा. मग हा पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा उसाच्या रसाने सुद्धा घालू शकता किंवा दुधाने सुद्धा तुम्ही हा अभिषेक घालू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र किंवा रुद्र नित्यसेवा ग्रंथामधील रुद्र स्तोत्र तुम्हाला वाचून अभिषेक करायचा आहे. महामृत्युंजय मंत्राचा शक्य तितका जास्तीत जास्त अभिषेक करून तीर्थप्राशन करायचं. तसंच यथासांग पूजा करायची. संध्याकाळी प्रदोष समयीसुद्धा अशीच अभिषेक व्यक्त पूजा आपण करायची आहे. आता पूजा कशी करायची ते पाहूयात. सर्वप्रथम आपण खास करून चंदन, शंख, बेल, धोत्रा हे आपल्या शंकराला ज्या प्रिय आवडत्या गोष्टी आहेत त्या शंकरांना, भगवान शंकरांना लवकरात लवकर प्रसन्न करण्यासाठी, खुश करण्यासाठी व्हायच्या आहेत. तर त्या कशा व्हायच्या, त्या विधीनुसार त्यांची पूजा कशी करायची बघा. भोलेनाथांना तांदूळ अर्पण करावे, कारण त्यामुळे लोकांच्या जीवनात धनाचा वर्षाव होतो आणि गरिबीसुद्धा दूर होते. म्हणून आपण जेव्हा लिंग शिवलिंग आपण ठेवणार आहोत पूजेसाठी तेव्हा त्याच्यावरती सर्वप्रथम तांदूळ आपण अर्पण करायचे, तांदूळ व्हायचे. तर तुमच्या आयुष्यामध्ये पाप नष्ट जर तुम्हाला करायचं असेल तर शंकर महादेवांना आपल्याला तीळ व्हायचे आहेत. जर घर आणि जीवनात सुखसमृद्धी आणण्यासाठी आपण काय करायचंय, जवस अर्पण करायचे आहेत. या पूजेमध्ये आपण जवस व्हायचे आहेत शिवलिंगावरती, त्या पिंडीवरती. जर संतान प्राप्तीसाठी तुम्ही करत असाल हे व्रत तर शंकर देवांना आपण गहू अर्पण करायचे, गहू व्हायचे. तर देवांना, भगवान शंकरांना प्रसाद अर्पण केल्यानंतर त्याचं काय करायचं, गोरगरिबांमध्ये वाटप करायचं. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आपण घरामध्ये डमरू वाजवायचा असतो बघा. ज्यांच्या घरात बरेच जण सारखे आजारी असतात ना, त्यांनी शंकराला पाणी पाण्यानेच अभिषेक करायचा, सतत जलाभिषेक सुरू ठेवायचा. भोग आणि मोक्ष प्राप्तीसाठी शंकराला आपण गंगाजल नक्कीच अर्पण करायचं. अशा रीतीने जो कोणी प्रदोष व्रत करेल ना त्या व्यक्तीला अतिशय पुण्य प्राप्त होतं आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, मनोवंचित कामे पूर्णत्वास येतात. म्हणून म्हणून प्रत्येकानं हे भगवान शंकरांचं भौमप्रदोष व्रत करायला विसरू नये. तर आजची झालेली सेवा भा भगवान शिवशंकरांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.